गुलियन बॅरी सिंड्रोम जीबीएस आजाराची संभाव्य कारणं शोधण्यासाठी राज्यानं केंद्राशी समन्वय साधून काम करावं, यात केंद्र सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन केंद्रीय आरोग्यमंत्री जे.पी. नड्डा यांनी दिलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली काल जीबीएस संदर्भात उच्चस्तरीय बैठक झाली, त्यावेळी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून ते बोलत होते. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, जलशक्तीमंत्री गुलाबराव पाटील, आयुषमंत्री प्रतापराव जाधव यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्य सरकारनं जीबीएसचा सद्यस्थिती अहवाल यावेळी सादर केला. त्यात सार्वजनिक आरोग्य उपाययोजना तसंच विविध कामांच्या अंमलबजावणीची तपशीलवार माहिती दिली आहे. जीबीएस रुग्णांची चाचणी आणि उपचार यासह सार्वजनिक आरोग्य उपाययोजनांचा आढावा जे.पी. नड्डा यांनी यावेळी घेतला. राज्याच्या आरोग्य विभागानं केलेल्या कामांचं त्यांनी कौतुकही केलं. परिस्थिती नियंत्रणात आहे, मात्र सातत्यानं यावर लक्ष ठेवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.